नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार भाव यूट्यूब चॅनलमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओ माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असे व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी जाहीर केले आहे, त्याच्यात आम्ही काही बदल केलेले नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 12 सप्टेंबर 2025 मध्ये सोलापूरमध्ये 19,380 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1800 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 800 रुपयाने जात आहे कांदा. तसेच धुळीमध्ये लाल कांदा 1131 क्विंटलचे जास्तीत दर 1100 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1050 रुपये. तसेच जळगावमध्ये 637 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1250 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 825 रुपयाने जात आहे कांदा. तसेच नागपूरमध्ये लाल कांदा 1800 रुपये, जास्तीत दरमध्ये 1700 रुपये, सर्वसाधारणमध्ये 1400 रुपये, 1450 रुपये जात आहे कांदा. तसेच लोणंदमध्ये 95 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1300 रुपये, सर्वसाधारणमध्ये 900 रुपये जात आहे कांदा. तसेच हिंगणामध्ये 2 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 2000 रुपये जात आहे कांदा. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.